मागच्या वेळेस आपला विषय झाला होता तो शिवसैनिक निष्ठावंतांचा, त्यांची जी मानसिकता आहे तीच मानसिकता आपल्याला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्याही विषय तीच जाणू लागलेली आता, त्या जनतेलाच बदलावं लागेल.
म्हणजे
तुम्ही राजकारण्यांकडून अपेक्षा करणं चुकीचं आहे. हे
सहभागी झाला होता, यावरती आढळराव पाटील यांनी टीका केली की चुकात सहभागी होत असताना असं नौटंकीपणा करणं योग्य नाही.
पराभूत मानसिकतेतून एखाद्या व्यक्तीची होत असणारी चिडचिड आपण समजू शकतो. ते वयस्कर आहेत, त्या ज्येष्ठ आहेत, त्यामुळे मी त्यांना एवढीच सदिच्छा देईन की गेट वेल सून.
नारोडीमध्ये आता जो गावभेट दौऱ्याला जे आजच्या दिवसाची सुरुवात झाली त्यांची डॉक्टर अमोल कोल्हेंची ती नारोडीमधून, तर नारोडीमध्ये त्यांची मतदारसंघात जी पाच वर्ष राहिलेली अनुपस्थिती हा एक थोडा चर्चेचा विषय होता, तर ते खरंच अनुपस्थित होते का ते आपण जाणून घ्यावं येथील स्थानिक जनतेकडून. काय सांगा?
नाही, तसं जर कोणी चुकीचं म्हणत असेल, कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी गावभेट दिलेली आहे, त्याच्यानंतर पुन्हा एकदा उद्घाटनाच्या निमित्तानं सुद्धा त्यांनी गावामध्ये एक भेट दिलेली आहे आणि त्यांची संसदेतली भाषणं सगळ्यांना भावूक होतात, प्रमुख कारण त्याच्यामुळे ते पुन्हा निवडून येतात, काही शंका नाही.
तुम्ही काय सांगाल?
नाही, अमोल कोल्हेंचं काम चांगलंच आहे. संसदेत त्यांनी तीन वेळा त्यांना संसद रत्न पुरस्कार भेटलेला आहे आणि शेतकऱ्यांचा कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. त्याला आता सरकार दुसरं असल्यामुळं कोल्हे साहेबांचं थोडंसं हे झालं म्हणावं लागेल, पण त्यांनी शेतकऱ्यांसाठी आवाज उठवलेला आहे आणि त्यामुळं शेतकरी पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, त्यांच्या पाठीशी सर्व जनता उभी आहे. जरी कार्यकर्ते गेले असतील दुसरीकडं, पण सर्व कार्यकर्ते हे कोल्हे साहेबांच्या मागे उभे आहे.
कार्यकर्ते जरी दुसऱ्या बाजूला गेले असतील तरी जनता कोल्हेंच्या पाठीशी उभी आहे असं यांचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल?
अमोल कोल्हे यांना तसं पाहिलं तर अडीच वर्ष कोरोनाच्या काळात गेलेले आहेत त्यांचे. राहिले अडीच वर्षामध्ये त्यांनी याच्यासाठी हेच आपण लोकसभेमध्ये खासदार निवडून देत नाही, आपली कामं करण्यासाठी आपण दिल्लीत पाठवत असतो. त्याच्यामुळं त्यांचं काम अतिशय चांगलं आहे.
काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची प्रतिक्रिया घेऊ. बाबा काय सांगाल?
आमची शरद पवार यांना साथ आहे, आम्ही त्यांनाच निवडून देणार, आमचं बहुमत त्यांनाच राहणार.
पवार साहेब म्हणतील तेच.
हा.
अजूनही ज्येष्ठ नागरिकांचा जो येतोय तो पवार साहेबांवरच विश्वास येतोय. अजूनही ज्येष्ठ जे नागरिक आहेत यांचं म्हणणं आहे की आमचा अजूनही पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. पवार साहेबांच्या नेतृत्वावर आता डॉक्टर कोल्हेंनी सांगितलं की पवारांची आणि उद्धव ठाकरेंची विषयी जी निष्ठा आहे ती जपण्यासाठीच ही निवडणूक आहे आणि त्यांच्या स्वाभिना स्वाभिमानासाठीच आपल्याला लढायचं आहे. तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई आहे, तुतारी चिन्हावर लढतात आणि शरद पवार हे मोठे नेते आहे, महाराष्ट्रात त्यांचं नावलौकिक आहे, देशात आहे.
तर शरद पवारांनाच वर्ग मानणारा वर्ग आहे मोठ्या प्रमाणात. आंबेगाव तालुका असू द्या, खेड तालुका असू द्या, शिरूर असू द्या, जुन्नर असू द्या, हवेली असू द्या, हडपसर असू द्या, भोसरी असू द्या, पूर्ण मतदारसंघात ही शरद पवार साहेबांची ताकद मोठ्या प्रमाणात.
पूर्ण मतदारसंघात शरद पवार साहेबांची ताकद मोठ्या प्रमाणात असं येथील अजून युवकांचे म्हणणं आहे. अजून एक
शरद पवारच maharashtra सांभाळू शकतो, दुसरा कोणी आता सांभाळू शकत नाही. शिवाजीच्या कालीन शिवकालीन मध्ये शरद पवारच काम करू शकतो, दुसरं एकही नेता काम करू शकणार नाही. आणि maharashtra वाचवणार तोच शरद पवारच वाचवणार, दुसरं कोणी वाचवणार नाही.
maharashtra वाचवणार ते शरद पवारच वाचवणार, दुसरं कुणीही वाचू शकत नाही असंही येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. काय म्हणाल आपण?
आम्ही तसं पाहायला गेलं तर अ, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांचे कार्यकर्ते आहोत, परंतु विषय असा झाला की ज्या शरद पवार चंद्र साहेबांनी यांना लहानाचं मोठं केलं, थोडक्यात म्हणजे आंबेगाव तालुक्याला भरभरून दिलं, ते शरद पवार साहेबांच्या माध्यमातून वळसे पाटलांच्या थ्रू दिलं. परंतु आम्ही त्यांचं काम करीत असताना आम्ही नाराज ह्यामुळे झालो की ज्या शरद पवार चंद्र साहेबांनी यांना खूप काही दिलं आणि कार्यकर्त्यांनी यांना मोठं केलं, परंतु कार्यकर्त्यांना डावलून यांना पाहिजे तिकडे हे जाऊ शकतात, म्हणजे आम्ही कार्यकर्त्यांनी करायचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आम्ही एकच ठरवलं की आज तसं पाहायला गेलं तर maharashtraतील राजकारण हे फार दूषित झालेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे लहान लहान मुलाला जरी विचारलं ना तरी ते सांगेल की हा हा पक्ष कुणाचा आहे आणि शरद पवार चंद्र साहेबांचा पक्ष कुणाचा आहे, हे लहान मुलाला जरी विचारलं तरी ते सांगेल.
मागच्या वेळेस आपला विषय झाला होता तो शिवसैनिक निष्ठावंतांचा, त्यांची जी मानसिकता आहे तीच मानसिकता आपल्याला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्याही विषय तीच जाणवू लागलेली आता.
म्हणजे या कारणामुळे
त्यां- त्यांनाही तेच कन्फ्युजन झालेलं आहे की आता आम्ही जिथं संघर्ष केला तिथंच आम्ही एकत्र होऊन समोर कसं जायचं.
आम्ही कार्यकर्ते गावातल्या गावात आमच्यात वादविवाद होतो ह्या पुढारी लोकांमुळे, आणि तसं पाहायला जर गेलं तर आम्ही एकदम मनापासून काम करत असतो. ज्यावेळेस इलेक्शन येतं त्यावेळेस आम्हाला आमचा वापर केला जातो, परंतु आम्ही आता असं ठरवलंय की जो आपल्यासाठी लढतो त्याच्यासाठी आपण लढलं पाहिजे. जे अमोल कोल्हे साहेब हे संसदरत्न कुणालाही फुकट मिळत नाही हे सर्वांना माहिती आहे. ज्या व्यक्तीने आज ती व्यक्ती गावागावात कशी फिरू शकते, सहा तालुके त्यांना सांभाळायचे, सहा तालुक्या मिळून प्रत्येक गावात जर फिरत बसले तर आपला विषय मांडणार कोण, विषय मांडायला आहे कोण? अ, सा-, सामाजिक पातळीवर पाहिलं तर गावचे पुढारी असतात.
यांनी गावात फिरलं नाही तरी चालेल, फक्त आमचे विषय त्यांनी संसदेत प्रभावीपणे मांडावे अशी येथील जाणत्या युवकांकडून अपेक्षा व्यक्त केली जाते. त्यांचा कोल्हेंचे मतदारसंघात फिरणे न फिरणे हा त्यांच्यासाठी महत्वाचा विषय वाटत नाहीये.
नितीन गडकरी बोलले होते, म्हणजे मी त्यांना आयकॉन मानतो माझ्या राजकीय जीवनाचं. ते काय म्हणलं माहिती का, पहिले माणसांनी बदललं पाहिजे हो. माणसं जोपर्यंत बदलत नाही ना तोपर्यंत राजकारण नाही बदलू होणार. हे राजकारणाचा चिखल जे करतात आणि माणसं त्याला ऍक्सेप्ट, त्या व्यक्तीला समाजाने ऍक्सेप्ट नाही केलं पाहिजे हो. आपण मला सांगा,
राजकारणाचा जो चिखल आहे याला कुठेतरी खालील ग्रामीण जनता जबाबदार आहे, सामान्य जनता जबाबदार आहे, कारण हे राजकारणाचा चिखल करतात आणि ग्रामीण जनता ते ऍक्सेप्ट करते.
ती जेव्हा ते ऍक्सेप्ट करणं सोडल तेव्हा कुठेतरी बदलेल. म्हणजे जर बदलायचं असेल तर आपल्याला खालून ग्रामीण जनतेतून किंवा सामान्य जनतेलाच बदलावं लागेल. तुम्ही राजकारण्यांकडून अपेक्षा करणं चुकीचं आहे, हे असं यांच्या वक्तव्यातून स्पष्ट दिसतंय. पाहत राहा political खिचडी.
Check, check it out.